हा स्टुडंट्स आता सर्वप्रथम नोटबुक ओपन करा आणि सध्या जी दिसते ना फाईल समोर लिहून दिलेलं आहे ते पहिलं लिहून घ्या नोटबुकमध्ये असं लिहून घ्या सर्वत पैसा काय लिहिला आहे बघा <laughs> पेंट फाईल लिहिलं आहे बरं आपल्याला आता फाईल सेव्ह कशी करायची ते बघायची मग त्याच्यासाठी आपल्या तुमच्या नोटबुकमध्ये सर्व व्यवस्थित लिहिलेलं असलं पाहिजे का लिहिलं असलं पाहिजे कारण का आपण हे बघूनच सेव्ह करत जाणार आहे आणि जसं मी सांगतोय त्याच पद्धतीने फाईल सेव्ह करायची आहे नंतर तुम्हाला एकदा प्रॅक्टिस झाली की तुम्ही दुसऱ्या कशाही पद्धतीने फाईल सेव्ह करू शकता तर सध्या मी सांगतो त्या पद्धतीने फाईल सेव्ह करा मग काय लिहून घेणार पेंट फाईल पुढे का डेस्कटॉप म्हणजे पेंटची फाईल आपण कुठे सेव्ह करणार डेस्कटॉपवरती बरोबर आहे आणि हे ॲरो करून दिलं तर काय ते फाईलचं नाव दिलं आहे बरोबर ना पुन्हा डेस्कटॉपवरती काय दिलं ए बी सी लिल आहे आणि पुन्हा पुढे ॲरो करून काय लिहायचं आहे ए? ए बी सी डी नंतर डॉक्युमेंटमध्ये काय लिहायचं आहे एक्स वाय झेड आणि डी ड्रायमध्ये गालेलं आहे स्टार आता हे सर्वप्रथम तुम्ही लिहून घ्या एकदा नीट असं जसं दिले ना तसं कसं लिहून घ्या एकदा व्यवस्थित हा झालं लिहून आता नीट लक्षात दे आता आजच्या दिवशी आपण काय करणार आहे फक्त पेन ड्रॉसची फाईल सेवा हो करणार आहे पेन ड्रॉस येते ना तुम्हाला ड्रॉइंग करायला आजच्या दिवशी काय करणार आपण फक्त पेंटवरची फाईल सेव्ह करणार आहे आणि ती फाईल अलग अलग ठिकाणी सेव्ह करणार आहे आपण सध्या किती तीन ठिकाणी सेव्ह करणार आहे कोणत्या पहिला डेस्कटॉप सर्वप्रथम आपण कोणतीच फाईल कुठे ठेवणार डेस्कटॉपवरती सेव्ह करायची आहे आणि त्या फाईलला नाव कोणतं देणार आपण ए बी सी म्हणजे पेंटची फाईल जी आपण सेव्ह करणार ना डेस्टॉपवरती त्या फाईलला नाव काय देणार ए बी सी दुसरी पुन्हा काय दिलं आहे डेस्कटॉपवरतीच फाईल सेव्ह करायचं आहे तिला पुन्हा नाव काय द्यायचं आपण ए बी सीच नाव द्यायचं आहे बरं आता हे दोन वेळा ए बी सी नाव काय द्यायचं आहे जेव्हा मी सेव्ह करताना दाखवणार ना त्यावेळेस तुम्हाला कळून येईल की आपण फाईलला असं नाव का दिलं आहे एबीसी म्हणून दोन वेळा तिसरी फाईल कुठे सेव्ह करणार माय डॉक्युमेंटमध्ये बरोबर ना पेनची फाईल सेव्ह करणार माय डॉक्युमेंटमध्ये फाईल सेव्ह करणार आणि सेव्ह केल्यानंतर त्या फाईलला नाव काय द्यायचं आहे एक्स वाय झेड काय नाव देणार फाईलला एक्स वाय झेड आणि चौथी फाईल कुठे सेव्ह करणार आपण डी ड्राईव्हवरती फाईल सेव्ह करायची आहे आणि डी ड्राईव्हमध्ये फाईल सेव्ह करून झाली की त्या फाईलला नाव काय द्यायचं आहे स्टार कळेल मग आपण काय करणार हे चार फाईल आहेत ना त्या चार फाईल अलग अलग, अलग लोकेशनवरती सेव सेव्ह करणार आणि सेव्ह करून झाल्यानंतर त्या फाईल पुन्हा ओपन करून बघणार की आपल्याला ओपन करायला जमते की नाही जमते बरोबर मग आजपासून जे लेक्चर चालू आहेत ना फाईल सेव्ह कशी करायची ते खूप महत्त्वाचे लेक्चर आहेत त्यामुळे ते नीट लक्ष देऊन ऐका जरा कळेल आता सर्वप्रथम आपण काय करणार पेनची एक फाईल सेव्ह करायची आहे ती कुठे सेव्ह करणार आपण डेस्कटॉपवरती सेव्ह करणार आणि त्या फाईलला नाव काय द्यायचं आहे एबीसी आता डेस्कटॉपचा अर्थ काय आपण जर का है? आप फाईल डेस्कटॉपवरती सेव्ह केली तर कुठे येणार ती फाईल इथे येणार जसे ह्या फाईल आहेत ना अलग अलग तशी आपली फाईल येणार डेस्कटॉपवरती आणि त्या फाईलचं नाव काय असणार ए बी सी म्हणजे ए बी सी नावाची फाईल इथे आपल्याला तुम्हाला दिसणार एक कळतंय मग आता आपण फाईल सेव्ह कोणती करणार आहे पेंटची फाईल सेव्ह कोणती करणार आहे पेंटची मग पेंट ब्रश ओपन करणार कुठून चालू करणार पेंट ब्रश स्टार्ट बरोबर पुढे जाणार इथे स्टार्टवरती जायचं आहे पेंट माहिती आहे ना कसं चालू करतात ते ऑल प्रोग्राम्स ॲसेसरीज आणि कुठे जाणार आपण पेंट आता याची व्यवस्थित प्रॅक्टिस झाली तुमची आतापर्यंत केलं पेंट ओपन आता पेंट ओपन केल्यानंतर कुठे आण आपण सध्या एक सर्कल ड्रॉ करा बरोबर एक कलर वर्तुळ त्याच्यामध्ये कलर फिल करायचं आहे कुठे जाणार फिल विथ कलर सध्या ड्रॉईंग एक छोटीशी ड्रॉईंग काढून घ्या कारण आपल्याला व्यवस्थित काय बघायचं आहे तर फाईल कशी सेव्ह करायची कारण आपण ड्रॉईंग कशी करायची याची प्रॅक्टिस कॅक्टिस केलेली आहे आधी मग आता फक्त सर्कल ड्रॉ केलं आता ही फाईल सेव्ह करायची आहे मग सेव्ह करताना तुमच्यासमोर नोटबुक ओपन असली पाहिजे बरोबर ना सेव्ह करताना काय असलं पाहिजे तुमच्यासमोर नोटबुक ओपन असली पाहिजे कळेल मग कुठे जाणार सेव्ह करायसाठी बघायचं आहे ना पहिलं कुठे येणार फाईल फाईलमध्ये जाऊन कुठे येणार आपण सेव्हवरती क्लिक करायचं सेव सेव कर आहे फाईलमध्ये गेल्यानंतर कुठे येणार सेव्ह ओपन करण्यासाठी कुठे यायचं ओपनवरती यायचं आहे मग सध्या वरती क्लिक केलो हॅलो आता पहिली फाईल कुठे सेव्ह करायला सांगितले डेस्कटॉप मग वरती बघायचं तिथे डेस्कटॉप येतो आहे का सध्या आहे डेस्कटॉप ना पण समजा चुकून कधी कधी डेस्कटॉप नसेल वरती असं अलगच लोकेशन असेल तर सर्व पहिलं आपल्याला काय करावं लागणार इथे वरती डेस्कटॉपला घेऊन यावं लागणार मग डेस्कटॉप कसं सिलेक्ट करणार त्या ॲरोचा उपयोग करायचा दिसते का डेस्कटॉप इथे नाही दिसत आहे ना <laughs> जसे दिसत तर काय करणार आपण अॅरोने वरती खाली जायचं आहे हॅलो आहे मग सर्वप्रथम डेस्कटॉपवरती क्लिक करायची जसे आपण डेस्कटॉपवरती क्लिक करणार वरती लोकेशनमध्ये काय दाखवणार इथे डेस्कटॉप दाखवणार <laughs> बघा आलो डेस्कटॉपवरती आता फाईलला नाव दिलं आहे काय नाव दिले सध्या फाईलला अनटायटल बघा सध्या नाव दाखवतोय फाईलचं अनटायटल मग हे नाव पाहिजे का आपल्याला नको आहे ते नाव सिलेक्ट करून डिलीट बन द्यावायचं झालं नाव डिलीट ते मग आता आपल्याला जे नाव द्यायचं नाव द्यायचं आहे कोणतं नाव देणार आपण पहिल्या फाईलला बघा डेस्कटॉपमध्ये सेव्ह करता फाईलला नाव काय देणार एबीसी बरं नोटबुक याच्यासाठी प्रत्येक वेळी बघत जायचं आहे इथे काय नाव लिहिणार बी एबीसी नाव आणि एबीसी नाव देऊन झाल्यानंतर काय करायचं आहे सेव्ह करायचं आहे चा। कळेल सध्या मी सेव्ह नाही करताय केलं इथून कॅन्सल केलं बोलणार कुठे येणार सर्वप्रथम कुठे येणार आपण फाईल नंतर कुठे येणार सेव आहे ना सेव केल्यानंतर सर्वप्रथम कुठे यायचं आहे डेस्कटॉप जर का डेस्कटॉप नसेल तर काय करायचं आहे ॲरोने आपण इथून वरती खाली जाऊ शकतो आलो ते डेस्कटॉपवरती बरोबर आहे डेस्कटॉपवरती आल्यानंतर काय करायचं आहे फाईल नेम बरोबर हे नाव डिलीट करायचं केलं डिलीट आणि फाईलचं नाव काय द्यायचं आहे ए बी सी काय लावले सध्या आपण फाईलला नंतर काय करणार सेव्ह करणार जसं सेव्हवरती क्लिक करणार वरती फाईलला काय नाव आलेलं असणार एबीसी नाव येणार फाईलला बघा इथून मी सेव्हवरती क्लिक केलं बघा आलं एबीसी नावाचं फाईल आता इथून काय केली आपण फाईलला क्लोज केली समजते सध्या ते फाईलला नाव देऊन काय केलं आपण फाईल ही क्लोज केली आता आपण सेव्ह कुठे केली होती डेस्कटॉपवरती आपण काय बोलतो तर डेस्कटॉपचा अर्थ काय इथे सेव्ह झाली असणार ना बघा इथे कुठे दिसते का एबीसी नावाची फाईल दिसते एबीसी नावाची फाईल कळेल पण इथून फाईल ओपन नाही करायची करें कळेल ना म्हणजे सध्या आपण एक फाईल सेव्ह केली कोणती एक फाईल डेस्कटॉपमध्ये सेव्ह केली त्या फाईलला नाव काय दिलं आहे एबीसी कोणती फाईल आहे ती पेंट ना मग सध्या आपण या चारही फाईल कोणत्या बनवायच्या आहेत तर पेंट सॉफ्टवेअरच्या कोणत्या सॉफ्टवेअरच्या बनवणार आहे पेंट मग आता अजून एक दुसरी फाईल सेव्ह करू समजा ना अजून एखादी फाईल सेव्ह करू कुठे सेव्ह करणार ती पण डेस्कटॉपवरती पण त्या फाईलला पण नाव काय द्यायचं आहे एबीसी नाव द्यायचं आहे कशाची फाईल आहे पेंट ना मग पेंट फाईल ओपन करायचं आहे आता पेंट ब्रश माहिती आहे ना कसं ओपन करणार आपण ना स्टार्ट इथून पेंट ओपन केलं बरं सध्या पुन्हा एखादा सर्कल ड्रॉ करा कोणतं तरी है? सर्कल किंवा रेक्टँगल काही ड्रॉ करू शकतो एखादा कलर फील केला आता ही फाईल सेव्ह करायची आहे मग सेव्ह करण्यासाठी सेम जसं मगाशी आपण फाईल सेव्ह केली अशाच पद्धतीने hm. फाईल सेव्ह करायची आता नोटबुकमध्ये बघून सांगा जरा कुठे जाणार पहिलं फाईलमध्ये जाणार कुठे जाणार पहिलं आपण फाईल कुठे ना त्याच्यामध्ये सेववरती सेव hm. सेव क्लिक करायचे बरोबर ना आपण पहिले चारही फाईल सेव्ह करून घेऊ सेववरती क्लिक केली आता कुठे सेव्ह करायची आपल्याला फाईल डेस्कटॉपवरती सेव्ह करायची मग सर्वप्रथम कुठे जाणार आपण डेस्कटॉप आलो वरती डेस्कटॉप डेस्कटॉपवरती आल्यानंतर फाईलला नाव द्यायचं आहे हे नाव डिलीट करा आणि काय नाव देणार ए बी सी काय नाव दिलं फाईलला ए बी सी बरोबर आहे आणि एबीसी नाव करून काय करणार आपण इथून सेववरती क्लिक करणार बरोबर ना ए बी सी नाव देऊन काय करणार आपण इथे सेववरती क्लिक करणार पण एक लक्ष देत आता आपण दोन मिनटांपूर्वी एक फाईल सेव्ह केली होती ती फाईल कोणती होती पेंट ब्रशची होती ती फाईल सेव्ह कुठे केली होती डेस्कटॉप आणि त्या फाईलला नाव काय दिलं होतं सी आता आपण पुन्हा पेंटची फाईल सेव करायला जातोय कुठे सेव्ह करतोय डेस्कटॉपवरती आणि पुन्हा नाव काय दिलं आहे ए बी सी म्हणजे डेस्कटॉपवरती काय होणार ए बी सी नावाची दोन फाईल तयार होणार बघा त्यातील आपण सेव करायला जातोय बरोबर आहे बघा तर होते का सेव सेव्ह कसं सांगितलं आहे सी ऑलरेडी एक्सीसी याचा अर्थ काय की ए बी सी नावाची फाईल डेस्कटॉपवरती आहे बरोबर ना सध्या डेस्कटॉपवरती फाईल आहे ती उपलब्ध मग तरी पण आपल्याला सेव्ह करायची आहे का तो काय सांगतो डू यू वॉन्ट टू रिप्लेस इट म्हणजे काय समजते डू यू वॉन्ट टू रिप्लेस इट अर्थ काय की आपल्याला ती पहिली फाईल डिलीट करून त्याच्याऐवजी ही नवीन फाईल सेव्ह करायची आहे का जर का येस केलं तर होणार ती पहिली फाईल निघून जाणार आणि त्याच्याऐवजी जा ही नवीन जी आपण आता तयार केली ना ती फाईल सेव्ह होणार कळेल मग सध्या आपण काय करतो नो करतोय असा मेसेज काय आला समजला ना की ए बी जी नावाची पहिलीच फाईल आहे मग आपण एकाच नावाचे दोन फाईल सेव्ह करू शकतो का नाही सेव्ह करू शकतो बरोबर ना जर का सॉफ्टवेअर एकच असेल म्हणजे पेंटचीच फाईल पुन्हा ए बी जी नाव देतो आहे मग एकाच सॉफ्टवेअरची दोन नावाने फाईल सेव्ह नाही होणार सॉरी एकाच नावाच्या दोन फाईल सेव्ह नाही होणार म्हणून आपण काय करणार ह्या फाईलला दुसरं नाव द्यायचं आहे मग सध्या मी काय करतो इथून नो करतो आहे बरोबर ना तो विचारतोय की ती रिप्लेस करायची आहे का नाही रिप्लेस करायची आहे तर काय करणार इथून नो मग आता आपण काय नाव देऊ कळत येते काल आहे ए बी सी म्हणून मग पहिलं आपण बघायचं ए बी सी नाव देऊन घेणं होणार का ए बी सी नावची फाईल नाही सेव्ह होणार म्हणून आपण त्याला अलग नाव द्यायचं थोडंसं थो थो, काय नाव देणार इथून ए बी सी डी कळेल बघा कुठून गेलो तो फाईल सेव कुठे सेव्ह करणार डेस्कटॉप काय नाव द्यायला जाणार आपण तिथे ए बी सी आता ए बी सी नाव घेणार का बघा मी सेव्हवरती क्लिक करतो होतो का सेव्ह नाही होणार का नाही होणार कारण ए बी सी नावाची फाईल पहिलीच आहे बरोबर आहे मग आपण इथून रिप्लेस केलं तर काय होणार पहिली फाईल डिलीट होणार त्याच्याऐवजी ही फाईल येणार पण आपल्याला रिप्लेस करायचं आहे का नो करायचं मग इथे नाव चेंज करावं लागणार मग सध्या आपण नाव काय देणार इथे हे नाव डिलीट करायचं नाही काय नाव देणार ए बी सी काहीतरी अल्पापेट अलग टाकावं लागणार बरोबर फक्त ए बी सी नाव घेणार का नाही घेणार आणि नंतर काय करणार इथून आपण सेव्ह करणार बघा आलं फाईल नाव ए बी सी डी hey? समजलं म्हणजे आतापर्यंत आपल्या दोन फाईल सेव्ह झाल्या बरो ना दोन्ही फाईल डेस्कटॉपवरती झाल्या एक एबीसी नावाची दुसरी ए बी सी डी आता सध्या ह्या फाईल काय करतो आपण क्लोज केलं कळलं दुसरी फाईल आली का बघा जरा आता इथे एक ए बी सी होती ना दुसरी फाईल ए बी सी डी आली इथे कळलं एवढं आता तिसरी फाईल सेव्ह करायची आता आपण कोणती फाईल सेव्ह करणार तिसरी फाईल काय नाव देणार फाईलला ती कुठे सेव्ह करणार माय डॉक्युमेंटमध्ये सेव्ह करणार कुठे सेव्ह करणार माय डॉक्युमेंट्स आणि त्या फाईलला नाव काय द्यायचं आहे एक्स वाय झेड काय नाव देणार आपण त्या फाईलला एक्स वाय झेड कळ मग कसं जाणार बघा जरा पुन्हा पेंट ओपन करायचं आहे आपण सध्या मी एखादा स रेक्टँगल ड्रॉ केलं समजा इथून कलर फिल करा एखादा हॅलो आता सेव्ह करण्यासाठी कुठे अ फाईल आता जमेल ना व्यवस्थित सेव्ह करायला कुठे येणार आपण सेव्हवरती जायचं आहे पण आता आपण डेस्कटॉप घेणार आहे का नाही घेणार का नाही घ्यायचं आहे कारण आपल्याला फाईल सेव्ह कुठे करायची आहे तर अलग ठिकाणी फाईल सेव्ह करायची आहे कुठे सेव्ह करणार आपण फाईल ही डॉक्युमेंटमध्ये कुठे सेव्ह करणार आहे माय डॉक्युमेंट्स मग कुठे येणार माय डॉक्युमेंटसाठी इथे दिसतंय का डॉक्युमेंट्स म्हणून बरोबर आहे ना नसेल तेथून स्कोर करून बघू शकतो आपण एक तर काय लिहिलं असणार डॉक्युमेंट लिहिले असणार किंवा माय डॉक्युमेंट्स मग सध्या आपण डॉक्युमेंटवरती आलो आलो आहे त्या डॉक्युमेंटवरती आणि फाईलचं नेम आता हे नाव डिलीट केलं बरोबर आहे सध्या आपण जे डॉक्युमेंटमध्ये फाईल सेव्ह करणार आहे त्या फाईलला काय नाव द्यायला सांगितलं आहे एक्स वाय झेड याला पुन्हा मिनिमाइज केलं इथून काय नाव देणार एक्स वाय झेड बरोबर ही फाईल डॉक्युमेंटमध्ये सेव्ह झाली सेव्हवरती क्लिक करायचं आहे आता सेव आता इथून फाईलला काय केली क्लोज केलं आता ही फाईल डेस्टॉपमध्ये दिसणार का नाही दिसणार तर ती फाईल कुठे गेली माय डॉक्युमेंटमध्ये तीन फाईल सेव्ह झाली ना आपली आता चौथी फाईल सेव्ह करायची ती कुठे सेव्ह करायची आपण डी ड्राईव्ह म्हणजे आपण फाईल एक तर डी ड्राईव्ह किंवा सी ड्राईव्ह कोणत्याही दोघापैकी एका ड्राईव्हमध्ये सेव्ह करू शकतो पण सेव्ह करताना लक्षात ठेवायचं आहे ते डी घेतलं आहे की सी ड्राईव्ह घेतला आहे सध्या मी फाईल कुठे सेव्ह करतो आहे आपण डी ड्राईव्हमध्ये आणि त्या फाईलला नाव काय द्यायचं आहे स्टार नेहमी नोटबुक ओपन करून प्रॅक्टिस करायची बघा इथून पुन्हा पेंट चालू केलं इथून कोणता एक सेव्ह ड्रॉ करा याच्यामध्ये एखादा कलर फिल केला फाईल सेव्ह करण्याआ आपण फाईल सेव झालं सेव आता आपल्याला कुठे सेव करायचा डी ड्राईव्हमध्ये ना तर डी ड्राईव्ह डायरेक्ट मिळणार का इथे मग सर्वप्रथम कुठे जावला आपल्याला कॉम्प्युटरवरती क्लिक करायचं डायरेक्ट इथे क्लिक तर चालेल अदरवाईज दुसरा मार्ग कोणता आहे पहिलं कुठे क्लिक करायचे कॉम्प्युटर नंतर कुठे आणणार डी ड्राईव्ह पण क्लिक करताना इथे नावावरती क्लिक नाही करायची तर दिसतो बा तुझं पिक्चर तर डी ड्राईव्हवरती क्लिक करायची आणि नंतर दाबणार जमणार ओपनवरती क्लिक करायची म्हणजे सध्या आपण डी ड्राईव्हमध्ये येणार वरती बघा आलो डी ड्राईव्हमध्ये आता फाईलचं नेम काय नाव द्यायला सांगितलं फाईलला स्टार म्हणजे जे डी ड्रायमध्ये फाईल सेव्ह करणार ना त्या फाईलला काय नाव देणार आपण स्टार नाव देणार केलं स्टार नाव आणि सेव्ह बघा झालं एवढं सध्या काय करतो इथून आपण क्लोज करणार आहोत कळलं कर फाईल कशी सेव्ह करायची बरं आहे आता नीट लक्ष द्या आपण चार फाईल सेव्ह केल्यात कुठे कुठे सेव्ह केल्या अलग अलग लोकेशनवरती डेस्कटॉपवरती दोन फाईल सेव्ह केल्या बरोबर ना कोणत्याही पेनच आहेत ना एका फाईलला नाव दिलं आहे ए बी सी आणि दुसऱ्या फाईलला नाव काय दिलं आहे ए बी सी डी तिसरी फाईल कुठे सेव्ह केली आहे माय डॉक्युमेंट्स किंवा आपण काय बोलू शकतो डॉक्युमेंट त्या फाईलला नाव काय दिलं आहे एक्स वाय झेड आणि चौथी फाईल कुठे सेव्ह केली डी ड्रायव्हमध्ये त्या फाईलला नाव काय दिलं आहे स्टार बरोबर आहे आता आपण जसे फाईल सेव्ह केल्या तशी एक एक फाईल ओपन करून बघू सध्या पहिली कोणती फाईल ओपन करणार आपण डेस्कटॉपवरती एबीसी नावची फाईल आहे ना ती फाईल ओपन करणार मुला कुठून जाणार आता फाईल कोणती ओपन करायची पेंट ब्रशची मग सर्वप्रथम काय ओपन करणार आपण पेंट ब्रश कसं ओपन करणार स्टार्ट नाही ना इथून पेंट ओपन केलं मग फाईल सेव्ह करण्यासाठी कुठे गेलो होतो फाईल सेवमध्ये गेलो होतो इथून डायरेक्ट ओपन करायची नाही फाईल तर कुठे येणार आपण ओपनवरती <laughs> क्लिक करणार कुठे क्लिक करणार ओपन हॅलो ओपनवरती आता आपली फाईल कुठे आहे डेस्कटॉपवरती मग जिथे फाईल असेल तिथे पहिले क्लिक करायची आलो डेस्कटॉपवरती फाईलचं नाव काय दिलं आहे एबीसी बघा काय नाव दिलं फाईलला ए बी सी ना बरोबर आहे पण इथे डेस्कटॉपवरती आलो तरी ए बी सी नावाची फाईल दिसते का नसेल दिसेल तर काय करायचं तर पहिल्या एका पिक्चरवरती क्लिक करायचं नावावरती क्लिक नाही करायचं नीट लक्ष द्या तर पहिलं कुठे क्लिक करणार आपण इथे पिक्चरवरती क्लिक केलं झालं आता पिक्चरवरती क्लिक केल्यानंतर आपल्या फाईलचं नाव काय सी ना मग सी मधलं पहिलं अल्फाबेट काय आहे पहिलं अक्षर काय ए मग इथे क्लिक करून झाल्यावर ए टाईप करायचं आहे क्लिक इथे नावावरती नाही क्लिक करायचं आहे कोणतंपर्यंत आपल्या कीबोर्डवरती ए बटन प्रेस करायचं आहे बघा आलो ए बी सीवरून चालू होणार फाईल दिसतोय सिलेक्ट करून काय करणार इथून याला ओपन केलं आली जी फाईल सेव केली होती ती बरोबर आहे आता इथून मी क्लोज केलं आता दुसरी फाईल कोणती सेव्ह करणार आपण कोणती फाईल सेव्ह केली एबीसीड नावाची ना, ना। मग ती एबीसीड नावाची फाईल ओपन करायची कशी ओपन करणार पुन्हा काय ओपन करणार आपण पेंट ओपन करायचं आहे बरोबर आहे बोलणार कुठे आणणार फाईल कुठून जाणार ओपन कुठे सेव्ह केली फाईल आपण जिथे फाईल आहे तिथे पहिलं जायचं डेस्कटॉपवरती जा। बरोबर आहे आता आपल्या डेस्कटॉपवरती फाईल दिसते काय ते ए बी सी डी नावाची नाही दिसत आहे मग काय करणार अशा वेळी क्लिक करायची कुठे क्लिक करायची कोणते एका फाईलवरती क्लिक करा पण क्लिक करताना कुठे क्लिक करणार इथे नावावरती क्लिक करणार का नाही इथं बाजूला पिक्चर दिसतं आहे त्या पिक्चरवरती क्लिक करायचं आणि आता कोणतं अल्फाबेट टाईप करणार कीबोर्डवरती तर आपल्या फाईलचं नाव काय आहे ए बी सी डी मग त्यातलं पहिलं अल्फाबेट कोणतं आहे ए ना मग ए बटन प्रेस करायचं आहे दाबलं ए बटन दाखवतो एवरून चालू होणार फाईल मग ही फाईल सिलेक्ट करून काय करायचं आहे ओपन आलो ए बी सी डी नावाची फाईल कळालं आपण दोन फाईल ओपन केल्या आतापर्यंत एबीसी आणखीन ए बी सी डी आता पुन्हा इथून काय केलं आपण क्लोज केलं कळालं एवढं समजते हां आता दोन फाईल सेव्ह झाल्यात ना हां आता तिसरी फाईल कोणती सेव्ह ओपन करायची आहे एक्स वाय झेड नावाची ती फाईल कुठे आपली माय डॉक्युमेंटमध्ये आहे मग कसं आणणार ओपन करण्यासाठी सर्वप्रथम काय ओपन करायचं आहे पेंट बरोबर आहे पुढे कुठे आणणार बोला फाईल नंतर ओपन आतापर्यंत आपण डेस्कटॉपवरती गेलो होतो कारण आपली फाईल कुठे होती डेस्कटॉपवरती होती आता आपण डेस्कटॉपवरती जाणार का नाही तर कुठे आणणार डॉक्युमेंटमध्ये येणार कुठे येणार माय डॉक्युमेंट्स आलो डॉक्युमेंटमध्ये आता फाईलला नाव काय दिलं आपल्या एक्स वाय झेड काय नाव दिलं फाईलला वाय झेड ना मग वाय झेड नावाची फाईल दिसते का नाही दिसत आहे माझ्या वेळी काय करणार क्लिक करणार तर कुठे क्लिक करणार कोणते एका फाईलवर क्लिक करा पण क्लिक करता येते नावावरती क्लिक करायची की पिक्चरवरती क्लिक करायची तर अमेशात कुठे क्लिक करणार बाजूचा दिसतोय सिम्बॉल या पिक्चरवरती क्लिक करायची आणि फाईलचं नाव काय एक्स वाय झेड ना मग कोणता अल्फापेट टाईप करणार कीबोर्डवरती एक्स बटन हे ना कीबोर्ड तर कीबोर्डवरती ज्या अल्फापेट आहे त्या अल्पाबेट प्रेस करायचं तिथून एक्स प्रेस करणार आता मग मी एक्सवरती क्लिक केलं बघा दाखवतो वरून चालू होणार आहे फाईल जेवढं फाईल असेल तेवढं दाखवणार तिथे आणि नंतर काय करणार आपण तिथून ओपन बघा आधी एक्स वाय झाड नावाची फाईल आता ही फाईलला काय के केलं आपण क्लोज केलं आता शेवटची फाईल कोणती ओपन करायची बाकी आहे स्टार नावाची ती फाईल कुठे आहे डी ड्राईव्हमध्ये मग कसं ओपन करणार बघा पहिलं काय ओपन करणार पेंट नंतर कुठे जाणार फाईल ओपन बरोबर आहे कुठे जाणार आपण डी ड्राईव्हमध्ये ना मग डी ड्राईव्ह कसं मिळणार आपल्याला एक तर डायरेक्टली इथे क्लिक करू शकतो किंवा कॉम्प्युटरवरती जायचं जा। नंतर कुठे येणार डी ड्राईव्ह त्याला काय करणार ओपन केलं डी ड्राईव्हला ओपन नंतर कुठे येणार आपल्या फाईलचं नाव काय आहे बघा स्टार नावाची फाईल आहे मग स्टारसाठी काय कोणता अल्फाबेट प्रेस करणार एस ना पण पहिले एकावरती क्लिक करायचं आणि कोणता अल्फाबेट टाइप करणार एस बघा आली का अजून एस नावाची फाईल नाही येत आहे अजून एकदा क्लिक करायचं एसवरती जोपर्यंत नाव दिसत नाही ना बघा आली स्टार नावाची फाईल आणि नंतर काय करणार ओपन समजलं आता इथून क्लोज केलं करणार कुठे प्रॅक्टिस काय काय प्रॅक्टिस केली होती बघा आपण सध्या काय केलं पेंट ओपन केलं बरोबर ना इथे अलग अलग ड्रॉईंग केल्या चार अलग अलग ठिकाणी फाईल्स येऊ केली डेस्कटॉप पुन्हा डेस्कटॉप डॉक्युमेंट्स आणखीन डी ड्राईव्ह आणि पुन्हा तीच फाईल ओपन केली आहे अलग अलग ठिकाणावरून जमेल मग त्या ठिकाणी पहिली नोटबुक बघायची आणि त्याची फाईल सेव्ह करत जायचे आता आम्ही किती फाईल सेव्ह करायचे दाखवले चार फाईल ना तुम्ही सध्या नाव देताना हीच नाव द्यायचे आहेत ए बी सी ए बी सी डी एक्सवाय झेड आणखीन स्टार आता ह्या चार फाईल सेव्ह झाल्या की नंतर तुम्ही अजून अलग अलग फाईल सेव्ह करू शकता जरूरी जरुरी नाही की चारच फाईल सेव्ह करून बघायच्या आहेत आपण अलग अलग फाईल सेव्ह हो करू शकतो <laughs> करणार एवढी प्रॅक्टिस आज आजच्या दिवशी आपण पेंट बघितले ना पेंटची फाईल आता उद्या परवा कोणती बघणार <laughs> नोटपॅड आणखी वर्डपॅड करणार एवढी करा एवढी फाईल प्रॅक्टिस करा बरोबर ना फाईल सेव्ह हो ऑप्शन व्यवस्थित समजला पाहिजे करा एवढी प्रॅक्टिस व्यवस्थित